तर मुंबई, Thane, भिवंडीत आजपासून पाच दिवस दहा टक्के पाणी कपात पाहायला मिळते. न्यूमॅटिक गेट सिस्टीममध्ये तांत्रिक बिघाड झाल्यानं पाणी कपातीचा हा निर्णय घेण्यात आला. सहा डिसेंबर आधी पाणी पुरवठा सुरळीत होणार असल्याची महापालिकेनं माहिती दिली आहे. पुढचे पाच दिवस पाणी जपून वापरण्याचं मुंबई आणि ठाणेकरांना आवाहन करण्यात आलं आहे. तर या संदर्भात अधिकची अपडेट जाणून घेऊयात. आमच्या प्रतिनिधी शिल्पा सध्या आपल्यासोबत आहेत. शिल्पा, मुंबई आणि ठाण्यामधल्या कोणकोणत्या भागांचा यामध्ये समावेश प्रामुख्याने पाहायला मिळतोय?
नक्कीच गौरी, मुंबई महानगरपालिकेला पाणी पुरवठा करणाऱ्या पिसे येथील न्यूमॅटिक गेट सिस्टीममध्ये तांत्रिक बिघाड झालेला आहे आणि त्याच अनुषंगाने दहा टक्के पाणी कपात करण्यात आलेली आहे. पाच डिसेंबरपर्यंत ही पाणी कपात असणार आहे. मुंबई शहरासह उपनगरासह Thane आणि भिवंडीमध्ये ही पाणी कपात होणार आहे.
हम्म.
दहा टक्के पाणी कपात करण्यात येणार असल्याची मुंबई महानगरपालिकेने सूचना देखील दिलेली आहे आणि नागरिकांनी पाच डिसेंबरपर्यंत पाणी जपून वापरावे असं आवाहन देखील केलेलं आहे. हा तांत्रिक बिघाड झाल्या झाल्या लगेच ताबडतोब तातडीने दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आलेले आहे. हे काम दुरुस्त झाल्यानंतर पुन्हा पाणी पुरवठा सुरळीत होईल. मात्र पाच डिसेंबरपर्यंत नागरिकांनी पाणी पुरवठा जो दहा टक्के कपात करण्यात येणार आहे त्यामुळे पाणी जपून वापरावे असं आवाहन देखील मुंबई महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आलेलं आहे. गौरी.
हो नक्की शिल्पा, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.